क्षेत्र नागनाथ देवस्थान नागतळा जागृत अशा प्रकारचं हे देवस्थान आहे. या देवस्थानला कधी मंदिर झालं, केव्हा झालं, काही इतिहास सांगता येत नाही. परंतु हे जागृत अनेक भक्ताला पावणारं आणि एखाद्या भक्ताकडून काही चूक झाली तर त्याच्यावर कोप करणारं अशा प्रकारचं हे जागृत अशा प्रकारचं देवस्थान आहे. सात पासून या ठिकाणी नागनाथ देवस्थानच्या नावाने दिंडी सुरू केलेली आहे आणि या ठिकाणी आताच दिंडीचं प्रस्थान होत असताना या नागनाथ देवस्थानची पूजा करून या ठिकाणी या दिंडीला प्रारंभ होत आहे. मध्यंतरी नागतळा ते पंढरपूर मध्यंतरी नऊ मुक्काम होतात आणि दहाव्या मुक्कामाला दिंडी पंढरपूरला पोहोचत असते.
स्वागत झालंय.
या आमच्या गुरुवर्य श्रद्धास्थान गुरुवर्य बाबांच्या दिंडीचं ग्रामस्थांच्या वतीने वाजत गाजत भव्य दिव्य असं स्वागत करून आम्ही दिंडी वाट लावतो आणि सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त या दिंडीच्या कार्यक्रमासाठी सहकार्य करतात. आणि भव्य दिव्य सोहळा आहे हा आणि या पंचक्रोशीतील सर्व भाविक या दिंडीच्या निमित्ताने पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेऊन परत आशीर्वाद घेऊन परत येतात.